नमस्कार मंडळी, आजच्या कवितेचं नाव आहे आयुष्याची शाब्दिक उदाहरणे. सुखाचं गणित सर्वांनाच येत नाही. सुखाचं गणित सर्वांनाच येत नाही. आनंदाचा वर्ग करता करता दुःखाचं वर्गमूळच निघतं बऱ्याचदा. नाही जमत प्रत्येकाला गुणाकारही. संबंधांच्या गुणाकारात नजरअंदाज नावाचा हातचा विसरूनच जातात पकडायला, किंवा होऊन बसतो कर्तव्यांचा भागाकार अन उरते अपेक्षांची बाकी. भौतिक गोष्टींचा घन करता करता निघतं अविचारांचंच घनमूळ. संकटांची बहुपदी सोडवता सोडवता होते दमछाक व घसरते नीतिमत्तेवर. तिकडे देव ओढत जातो पाप पुण्याच्या ताळाच्या खुणा आपल्या दर वागण्यावर आणि चढत जाते चक्रवाढ व्याज. संकटांचा पाढा एकदा सुरू झाला की शून्याला कितीनेही गुणा, उत्तर शून्यच. मोठेपणाचा मसावी काढण्याच्या नादात लघुविचारांचा लसावी कसा निघत जातो ते कळतच नाही. मीपणाचा बहुलक बनण्याच्या हौसेपायी बडेजावाचा स्तंभालेख विभाजित होत जातो. आयुष्याला सोपं रूप तर समोर येणाऱ्या प्रत्येक प्रतिक्रियेला सरळ रूप हे द्यावंच लागतं. आणि तरी माणूस बोलणं आणि करणं यात व्यस्त चलनच राखणं पसंत करतो. चांगुलपणाचं क्षेत्रफळ वाढवावं म्हटलं तरी समांतर चालणाऱ्यांचा त्रास हा होतोच. पण तरी पण तरीही चाकोरीबद्ध त्रिकोणाचं बाह्यवर्तुळ काढून बघावं एकदा, अंतर्वर्तुळ आपोआपच समृद्ध होत जातं. को क को, कोण कशाला कोण, या कसोटीने स्वतःला एकदा तपासून पाहावं. मग अपरिमेय घटना लक्षात राहणारच नाहीत. आयुष्याच्या संख्यारेषेवर तेव्हा सुटत जातं तिढ्याचं पायथागोरस प्रमेय. आयुष्याच्या संख्यारेषेवर तेव्हा सुटत जातं तिढ्याचं पायथागोरसचं प्रमेय आणि प्रत्येक वादाचा मिळत जातो संपात बिंदू. तेव्हा मिळत जाते प्रत्येक कोढ्याची उकल आणि चुटकीसरशी सुटत जातात आयुष्याची शाब्दिक उदाहरणे. चुटकीसरशी सुटत जातात आयुष्याची शाब्दिक उदाहरणे. कविता कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.